कुकाना गावामध्ये विजय उत्सव साजरा. मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारपुढे ठेवलेल्या सर्व मागण्या मान्य केल्याने कुकाना येथे सकल मराठा समाजाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाचा अध्यादेश निघाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून जल्लोष साजरा करण्यात आला. घोषणाबाजी, फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण, ढोलताशांच्या गजरात एकमेकांना पेढे भरून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी दौलतराव देशमुख, भारतभाऊ गरड, एकनाथराव कावरे पाटील, डॉक्टर बाळासाहेब कोलते, भाऊसाहेब फोलाने पाटील, संदीपभाऊ लांडे, किरण शिंदे पाटील, सोमनाथ कचरे पाटील, सुशांत सोनवणे, चेमटे पाटील, सागर चिमखडे, विराज देशमुख, गणेश पाटील मोवडे, कावरे सर, अमोल कावरे तसेच सर्व बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेली अनेक दशक जे स्वप्न पाहिलेलं होतं ते स्वप्न आज पूर्ण झाल्याचा आनंद असल्याचा मराठा समाजाच्या भावना आहे. S 24 मराठीसाठी धीरज देशमुख, नेवासा.